Yeah. सध्या सांगली ही गणरायाची नगरी आणि आता गणरायाचं आगमन एका दिवसावरती आलेलं आहे गणेशोत्सव एका दिवसावरती येऊन ठेवलेला आहे आणि असं असताना गेल्या आठवड्याभर प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली होती की शामराव नगर मुख्य रस्ता असो किंवा प्रभागातील इतर मुख्य रस्ते असलो यांचं पॅचवर्क होणं गरजेचं आहे किमान पॅचवर्क झालं तर गणरायाचं आगमन या ठिकाणी व्यवस्थित होईल आणि कमीत कमी हा उत्सव विनाविघ्न पार पाडता येईल आणि अशी मागणी असताना देखील प्रशासनानं मागच्या पूर्ण दुर्लक्ष केल्यानंतर आम्ही आज सकाळी प्रशासनाला इशारा दिला की जर तुम्ही आम्हाला आज पॅचवर करून देत असाल तर आम्हाला झालेल्या खड्ड्यामध्ये गणरायाची मूर्ती घेऊन खड्ड्यात बसावं लागेल कारण देवाचं आगमन जर खड्ड्यातून होणार असेल तर आम्ही स्वतःच आम्ही गणरायाची मूर्ती डोक्यावरती घेऊन त्या खड्ड्यामध्ये बसू जेणेकरून प्रशासनाला जागेल आणि हा गणराय त्यांना सद्बुती देईल आणि कुठेतरी आमचं काम मार्गाला का लागेल आणि निश्चित गणरायाने त्यांना सदबुती दिली असं दिसतंय प्रशासनानं आज या ठिकाणी दहा वाजल्यापासून सकाळपासून आज पॅचवर सुरू आहे शामरागरचा मुख्य रस्ता आज पूर्ण पॅचवर होऊन जाईल त्यानंतर हनुमान नगरचा मुख्य रस्ता असेल इतर प्रभागातील मुख्य रस्ते असतील आणि ज्या ज्या ठिकाणी गरज आहे अशा सगळ्याच रस्त्यावरती काशीवर पूर्ण करून या येणारा उत्सव हा विनाविघ्न आणि नागरिकांच्या दृष्टिकोनातून बिना, बिना खड्ड्यांचा पूर्णपणे प्रभाग क्रमांक अठरासाठी आम्ही पार पडू शकतो आहे असा विश्वास या ठिकाणी नागरिकांना देतो आणि या निमित्तानं प्रशासनानं उशिरा होईना प्रशासनाने या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल प्रशासनाचे निश्चित आभार त्यासाठी सगळीकडेच जलदपणे तयारी चालू आहे त्याचबरोबर प्रभाग अठरामध्ये सुद्धा आम्ही या तयारीसाठी उत्सुकत होतो तरीसुद्धा जर बघायला गेलं तर या संभ्रा भागात मेन मुख्य रस्त्यामध्ये सगळीकडे खड्डंबिडं असल्यामुळे आम्ही आमच्या सर्व मंडळांच्या वतीनं आम्ही इथले जे नगरसेवक आहेत मान्य अभिजित भोसले असतील किंवा मान्य रत्नाक नाईक साहेब असतील यांना आम्ही विनंती केली की आम्हाला गणपती आणताना या प्रमुख रस्त्यावरून जाताना सगळीकडे खड्डे असल्यामुळे मूर्ती आणताना आम्हाला म्हणजे जास्त करून जास्त त्रास आहे मूर्ती आणण्यासाठी मग त्याचबरोबर आम्ही यांना आम्ही अशी मागणी केली की के असं असं प्रमुख खड्ड्यामध्ये जे जे खड्डे आहेत ते आम्हाला त्याच्यावर म्हणजे त्याच्यात भरभीर टाकून ज्या असे ते आमचे गणराया व्यवस्थित आमच्या मंडपापुत्र मंडळापुत्री येतील एवढ्या आम्ही त्यांना आम्ही विनंती केली त्या विनंतीचा आम्हाला त्यांनी मान देऊन आज एक दिवस गणपती आयची तयारी राहिली आहे तरी त्यांनी आज सकाळपासून या शंभरानगर भागात सकाळपासून त्यांनी काम चालू केलं आहे आणि मंडळाच्या वतीने मी त्यांना सर्वांना मी त्यांचे आभार मानतो